Flipkart पार्सल वाहन महामार्गावर अडवून दरोडा टाकणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद, बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे हिंगोलीची कार्यवाही. दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजेदरम्यान पोलीस स्टेशन कुरुंदा हद्दीतील भेंडगाव पाटी रेल्वे गेटजवळ Flipkart पार्सल घेऊन जाणारे कंटेनर समोर कार आडवी लावून लोखंडी रॉडने कंटेनरचे काचा फोडून चालक अजय देविदास गायकवाड वय चौतीस वर्ष व क्लीनर वैभव गणेश शिनगारे वय वीस वर्ष, दोन्ही राहणार बहादूरपुरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या दोघांना मारहाण करून सदरचे कंटेनर महामार्गावरून आडमार्गाला नेऊन लुटमार केल्याबाबत गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यासंदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याचा तात्काळ छडा लावण्याबाबत पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे यांच्या पथकानं अनेक बाबींचा सखोल तपास करून गोपनीय बातमीदार व तांत्रिक बाबींचा अभ्यास करून केला आहे हा गुन्हा उघड. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेच्या तपास पथकाला पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दहा हजार रुपये बक्षीस घोषित केले आहे. प्रखर लेखणी, हिंगोली.
या गुन्ह्यामध्ये आरोपीचं माहिती नव्हती, परंतु संशयावरून आणि काही तांत्रिक तपासावरून सर्व आरोपी आपण निष्पन्न केलेले आहेत. यामध्ये एकूण आठ आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि दोन आरोपी अजून फरार आहेत. त्या आठ आरोपींपैकी सध्या जे Flipkartचे वाहक आहेत किंवा कॉन्ट्रॅक्टर आहेत वाहून नेणारे, त्यांच्या संबंधित एका व्यक्तीने टीप दिल्यामुळे जुन्या मॅनेजरला आणि त्या माणसाने मग या संबंधित लोकांना बोलावून ती गाडी क- कुठे जाणार याची माहिती घेऊन ती गाडी लुटलेली आहे. यामध्ये आपण जवळजवळ आता बावीस लाखाचा मुद्देमाल वाहनांसह जप्त केलेला आहे. जवळजवळ नाईंटी पर्सेंट मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे आणि या आरोपींवर या पै पूर्वी दोन आरोपींवर गंभीर गुन्हे देखील दाखल आहेत. या अशाच प्रकारचे काही प्रकार त्यांनी केलेले असण्याची शक्यता आहे आणि पुढे तपासात ते निष्पन्न होतील. Thank you. P I L C B, additional S P आणि आमच्या सगळ्या टीमने कंटिन्युअस मेहनत घेतली. रात्री तीन वाजेपासून काम सुरू केल्यानंतर क्लू नव्हता, परंतु तांत्रिक तपास, मिळालेली माहिती आणि एकूण Flipkartच्या पूर्वीच्या लोकांकडून मिळालेल्या माहितीवरून हा गुन्हा आपण जवळजवळ अठ्ठेचाळीस तासाच्या आत पूर्ण माल रिकवर केलेला आहे. मी त्यांचा कौतुक करतो आणि एल सी बीच्या टीमला मी माझ्या वतीने दहा हजार रुपयाचे रिवॉर्ड पण देतो.
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.